नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमची आटा चक्की म्हणजेच घरगुती पिठाची गिरणी. तर गिरणी घेण्याच्या अगोदर आम्हाला 3 किलोमीटर गावात जाऊन दळण आणावं लागायचं. मग इथून ते दळण गोणीत भरून आपलं जे काही गहू बाजरी जे असेल ते मग इथून गावात न्यायचं. ते गिरणीमध्ये पण ऑलरेडी नंबर असायची, तिकडं 2-3 तास लागायचे. मग शेवटी आम्ही कंटाळून कंटाळून गिरणीच घेऊन टाकली एक. चल तर दाखवते मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, स्किप करू नका. गिरणी बघा तुम्ही, अगदी माझ्या घराच्या एका छोट्याशा कोपऱ्यात आहे, काय फार काय जास्त जागा लागत नाही त्याला. आपल्याला गिरणीसोबतच ह्या 5 चाळण्या आलेल्या आहेत. तर यातली एक हे एक गहूसाठी, एक बेसन पीठ दळण्यासाठी, एक ज्वारी आणि बाजरीसाठी, आणि हे तुम्हाला जर थोडंसं जाड पीठ दळायचं असेल तर मग हे. तर ह्या 2 चाळण्या ना, म्हणजे ही चाळणी ना आम्ही मका दळण्यासाठी किंवा मका भरडा म्हणजे मकाचा भरडा करण्यासाठी घेतो, वापरतो ही चाळणी. तुम्ही म्हणाल हा ब्रश कशासाठी दिला आणि हे कशासाठी दिलं आहे, तर चला तुम्हाला सांगते मी कशासाठी दिलं आहे. तर इथून हे खोलायचं. समजा हे इथं जर काही जर पीठ वगैरे जर लागलं असेल ना, तर हे असं काढण्यासाठी, हे बघा कसं निघते, हे असं काढण्यासाठी याचा वापर होतो. आणि हे ब्रश, या ब्रशचा वापर असा आहे की हे पीठ काढण्यासाठी, हे बघा असं असं पीठ काढण्यासाठी या ब्रशचा वापर होतो. आणि आता ही चाळणी, ही चाळणी आपल्याला अशी अशी ठेवायची इथं, जात नाही, हां अशी करायची. आणि हे का असं पॅक लावायचं. आणि दळून आलेलं पीठ या स्टोअर करण्यासाठी आपल्याला हा असा स्टीलचा एक डब्बा दिलेला आहे गिरणीसोबतच. तर डबा पण व्यवस्थित लावायचं आणि हे लावायचं हे पॅक, जेणेकरून काय होतं दळलेलं पीठ बाहेर उडत नाही, त्यासाठी हे एकदम पॅक करून ठेवायचं. अगदी खूप छोटीशी गिरणी आहे, तुम्ही घरामध्ये कुठल्याही कोपऱ्यात ठेवू शकता, दिसायला बाहेरून पण छान आहे बघा. आणि हे डोर बंद केल्याच्या नंतर जे काही बारीक बारीक पार्टिकल असतात का ते इथून बाहेर येतात. हे असे पलीकडल्या साईडने पण आहे आणि इकडून पण आहे. ही अशी पिन दिलेली आहे, हे बोर्ड आमच्या गिरणीचा. आणि इथून आपलं धान्य टाकायचं, गहू बाजरी ज्वारी काय असेल ते. तर मी हे पुसलं आहे म्हणून असं दिसते.
तर इथं हे बटन आहे, असं चालू बंद करायचं. आणि हे बघा, तुमचं दळण जर बाजरीचं असेल तर तुम्ही बाजरीवर क्लिक करायचं, जर गव्हाचं असेल तर गव्हावर करायचं. तर मंडळी, आमच्या गिरणीला 10 वर्ष झाले, त्याच्यामुळं तुम्हाला थोडीशी खराब वाटत असेल, कारण सारखं दळण चालूच असतं ना गिरणीत. इथं त्यांनी स्टिकर दिलं आहे, अनाज थोडासा कम भरे, म्हणजे जेवढी इथं जागा दिली आहे एवढीच एवढीच या स्टीलच्या भांड्यापर्यंतच एवढं धान्य भरायचं. मोड दिलेले आहेत, मोड 1 आणि मोड 2. तसंच इथं दिलेले मोड 1 आणि मोड 2. छोटे अनाज के लिए, फॉर एक्झाम्पल बाजरी, चावल, ज्वार, मकासाठी मोड 1 करायचं, म्हणजेच मोड 1 म्हणजे वरती करायचं. आणि काय आणि मोड 2 म्हणजे बडे अनाज के लिए, म्हणजे फॉर एक्झाम्पल गेहू आणि हरभऱ्याची डाळ, तर त्यासाठी मोड खाली करायचं, मोड 2. आणि इथं तुम्हाला दिलेले म्हणजे गेहूसाठी जाळी नंबर 1, जाळीवरती नंबर आहेत सगळे 1 2 3 4 5 6 असे. तर इथं बाजरीसाठी जाळी नंबर 2, हळदसाठी जाळी नंबर 3. या गिरणीमध्ये ना सर्व प्रकारचे धान्य अगदी दळून बारीक निघतात. तर याच्यामध्ये काय आहे, चणा डाळ, उडद डाळ, साखर पण होती. साखरीसाठी आपल्याला 4 नंबरची जाळी यूज करायची. पुन्हा इथं काय आहे, इडली ढोकळ्याचं पण पीठ होतं, रव्याच्या लापसीचं पण होतं. यासाठी जाळी नंबर 5 वापरायचं आणि आटे का प्रकारे मीडियम. तर ही आमची गिरणी फक्त 13,500 रुपयात आम्ही 2016मध्ये घेतली होती. तर तुम्ही पण घ्या, नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.